या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा ऐतिहासिक विजय झाला आणि या विजयानंतर बोदवड भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा ऐतिहासिक विजय झाला आणि यानंतर बोदवड तालुका इथे सर्व महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हा जल्लोष साजरा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत घोषणाबाजी करण्यात आली. तसंच एकमेकांना पेढे देऊन हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. ऐतिहासिक विजयानंतर महायुतीचे सर्व पदाधिकारी तसंच कार्यकर्ते इथे उपस्थित होते. पोलीस माझा न्यूज साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
की एकशे चाळीस कोटी जनता एक मताने, एक मनाने आणि एक दिलाने म्हणणार आहे. काय म्हणणार आहे? भारत माता के, भारत माता के, वंदे वंदे. प्यारी बहनों ने बिहार जिताया है और हमें विश्वास है कि यही प्यारी बहनें फिर से एक बार महाराष्ट्र जिताने जा रही है. हा विश्वास या महायुतीच्या माध्यमातून आम्हाला आता आधी होता आणि आता पुन्हा एकदा तो विश्वास आमचा दृढ झालेला आहे. कारण ही नांदी विकासाची आहे. ही नांदी पुन्हा एकदा एकशे चाळीस कोटी जनता माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सुखावलेली आहे, समाधानी आहे. इथला कष्टकरी, इथला मजूर, इथला शेतकरी आणि इथला प्रत्येक एक व्यावसायिक हा सुखावलेला आहे आणि भारत मातेचा नुसतं जय जयकार करत नाही आहे, तो स्वाभिमानाने जगतो आहे. आणि म्हणून ही मानवंदना आहे एक प्रकारे या सगळ्यांनी दिलेली. बिहारमध्ये मोदीजींच्या नेतृत्वात, नितीश कुमार यांच्या नेतृत्वात, एनडीएच्या सगळ्या नेत्यांच्या नेतृत्वामध्ये जवळजवळ मला असं वाटतं दोनशे जागा आपल्या दोनशेच्या वर तिथं जागा जात आहेत. हे प्रतीक आहे ह्या गोष्टीचं की एक संघ, एकजूट आणि अखंडपणे भारत हा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये एनडीएच्या माध्यमातून मोदीजींच्या नेतृत्वात आज काम करत आहे. आणि आम्हाला आनंद वाटतोय सांगताना की आज महाराष्ट्राच्या नगरपालिकेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या ग्रामपंचायत आहेत, या सगळ्यांमध्ये महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजितदादा राष्ट्रवादी गट आणि आरपीआय आठवले गट हे सगळे एकमताने एकदिलाने काम करणार आहे. आणि नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जागा या महायुतीच्या येणार आहेत. आणि बोदवड तालुक्यामध्ये तुम्ही चित्र बघू शकता, अनंत भाऊ आहेत, आनंदा काका आहेत, मधुभाऊ आहेत, रुपेश गांधी आहेत, भागवत भाऊ आहेत, सगळे एक दिलाने एक संघ विचाराने काम करणार आहे. माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन, माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण बोदवड तालुका महायुतीची एकूण एक जागा आपण निवडणार आहोत.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.